नमस्कार सर्वांना. दुसऱ्या श्रावणी शुक्रवारी एकाच दिवशी तीन व्रते येत आहे. ही तीनही व्रते शुभ लाभ पुण्य फलदायी मानली जातात. तर त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. व्रतवैकल्याचा सण उत्सवाची रेलचेल असलेला चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. दररोज वेगवेगळी व्रते आणि त्या व्रतांचे अनन्यसाधारण महत्त्व असे या श्रावण मासाचे महत्त्व आहे. रविवार ते शनिवार या दिवसात साजरी केली जाणारे व्रतवैकल्य अनेक अर्थाने विशेष आहे. प्राचीन काळापासून अव्याहतपणे सुरू असलेली ही व्रतवैकल्य भारतीय संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. सन दोन हजार चोवीसचा श्रावण मास सुरू आहे आणि सोळा ऑगस्ट रोजी दुसऱ्या श्रावणी शुक्र शुक्रवारी तीन व्रतांचा महासंयोग जुळून आल्याचे तुम्हाला दिसत आहे. दुसऱ्या श्रावणी शुक्रवारी सोळा ऑगस्ट दोन हजार चो चोवीस रोजी दर म्हणजे दर शुक्रवारी केले जाणारे जरा जीवितांचे व्रत म्हणजे जीवितांची पूजा आहे. तसेच श्रावणातील दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. याशिवाय श्रावण शुद्ध पक्षातील पुत्रदा एकादशीचे व्रत आहे. म्हणजेच श्री विष्णू, वरदलक्ष्मी आणि जीवितीचे पूजन शुभ पुण्य फल प्राप्त होऊ शकते. लक्ष्मीनारायणाचे विशेष शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. धन धान्य सुख समृद्धी वैभव प्राप्त करून देणारी ही व्रते आणि त्यांचे महत्त्व वेगळे असल्याची मान्यता असे सांगितले जाते. तर आपण बघूया आधी श्राव श्रावण पुत्रदा एकादशी व्रत. प्रत्येक महिन्यातील शुद्ध आणि वद्य पक्षात येणाऱ्या एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंचे पूजन, आराधना, उपासना, नामस्मरण करण्याची आपल्याकडे प्राचीन परंपरा आहे. एकादशी ही तिथी भगवान महाविष्णूंची लाडकी तिथी मानली जाते. अनेक उपासक निर्हुतपणे दर महिन्याला एकादशी व्रत करतात. श्रावण महिन्यातील शुद्ध एकादशी पुत्रदा एकादशी म्हणून ओळखली जाते. श्रावणातील पुत्रदा एकादशीचे महत्त्व वेगळे असल्याचे सांगितले जाते. या दिवशी श्री विष्णूंचे आवाहन करून षोडशोपचारे पूजा करावी. श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नामस्मरण करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे करावे. विष्णू सहस्रनाम म्हणजे शक म्हणणे जर शक्य नसेल तर तुम्ही श्रवणही करू शकतात. ह्या एकादशीच्या दिवशी ह्या नावामध्येच पुत्रदा एकादशी असं म्हटलेलं आहे. ज्यांना मूल होत नसेल त्यांनी बाळकृष्णावर जे आपण घरामध्ये लोणी काढतो तर त्यांनी अभिषेक हा करायचा आहे. जर पतीला वेळ नसेल तर पत्नीने हा घरामध्ये अभिषेक केला तरीसुद्धा चालणार आहे. ह्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे आहे. जे कोणी दर म्हणजे पंधरा दिवसांनी एकादशीचे उपवास करत असेल त्यांनी उपवासही करायचा आहे. त्यानंतर वरदलक्ष्मी व्रत. वरदलक्ष्मीचे व्रत प्रामुख्याने रोगमुक्ती मिळवण्यासाठी केले जाते अशी मान्यता आहे. सध्याच्या काळात केवळ रोगमुक्तीसाठी असे व्रत आचरले जातेच असे नाही, तरीही व्रताचरणाच्या परंपरेत खंड पडू नये यासाठी अनेक ठिकाणी हे व्रत एक कुलाचार म्हणून श्रद्धापूर्वक केले जाते. या व्रतात अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला सुंदर साडी नेसवली जाते. अलंकार, दागिने, कमरपट्टा, हार, नथ यांचा शृंगार केला जातो. गणेश व लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजे आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे महालक्ष्मीचे व्रत म्हणून ओळखले जाते. देवादेविकांनी आणि ऋषीमुनींनी श्री वरदलक्ष्मी म्हणून तिची स्तुती केली आहे. वरदलक्ष्मी ही ऐश्वर्याची देवताही मानली जाते. त्यामुळे जे कोणी दरवर्षी हे वरदलक्ष्मीचे व्रत करत असेल त्यांनी उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुंदर अशी पूजा मांडायची आहे आणि लक्ष्मीचं व्रत हे करायचं आहे. त्याची कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे, त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही उपवास हा सोडू शकता. तर अशा प्रकारे हे वरद लक्ष्मीचं व्रत वर्षातून एकदाच केलं जातं. जे कोणी करत असेल त्यांनी नक्कीच करावं. आता पुढचं व्रत म्हणजे जरा जीवितेची पूजा. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी महिला जीवितेचे चित्र लावून गंध, हळद, कुंकू, फुले, आघाडा व दुर्वा यांनी पूजा करतात किंवा श्रावण महिन्याच्या सुरुवातीला लावलेल्या जीवितेचा कागद समोर ठेवून त्यातील जीवितेची पूजा केली जाते. जीवितेची पूजा झाल्यावर तिला औक्षण करून तिची आरती करतात. घरातील लहान मुलांना पाटावर बसून त्यांनाही औक्षण केले जाते. हे जीविते हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे रक्षण कर अशी प्रार्थना केली जाते. जिवंतिका व्रत हे आपल्या मुलाबाळांच्या दीर्घ आयुष्यासाठी आचरण्यात येते. जीवितेचे पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजा करावी असे सांगितले जाते. धूप दीप अर्पण करावे. साखरेचा, चणे फुटाण्यांचा किंवा पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आरती करावी. त्या दिवशी देवीची ओटी भरावी असे सांगितले जाते. तर असे हे तीन व्रत श्रावणातल्या दुसऱ्या शुक्रवारी आलेले आहे. तर एकादशी, जराजीवितेचे पूजन आणि वरद लक्ष्मी व्रत हे तुम्हाला अपार सुख समृद्धी देणारे असे व्रत आहे. तर ह्यांची पूजा तुम्ही नक्कीच श्रावणातल्या दुसऱ्या शुक्रवारी करू शकतात. कुठलीही पूजा अर्चा करताना श्रद्धेने आणि भक्तिभावाने करावी, तेव्हाच त्याचे लाभ प्राप्त होतात. तर आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.